बस शाहिदनी ना चार वेळा जाऊन गुलाबजाम आणले, चार वेळा.
त्यामुळे लग्नात
Good morning guys, welcome to our video, welcome to our vlog. तर आता वाजलेत सहा. मॉर्निंग गाईज, हे बघा आज आम्ही परत अजिंक्य तारावर आलोय आणि तिकडे बघा काय मस्त दिसायला लागले, जबरदस्त. धुकं धुकं आता कमी झाले, आधी सगळीकडे धुकं भरलं होतं हा का सगळीकडे. ते बघा त्या साईडला बघा,
लक्ष ठेव तुम्ही.
हा हे बघा दरवाजाची इथं उभं आहे. तर काय आज अजिंक्य तारा एकदम मस्त दिसतोय आणि आज महाप्रसाद पण आहे. कुठे आहे ते मंदिर महाप्रसाद वाला?
त्यासाठी आपण येताना
येताना खाऊ शकतो ना आपण? सर म्हणले देणगी द्यावी लागते.
नाही सर,
देणगी द्यायचं असेल तर ओमकारला ठेवून देऊ काय काम
गिरवी ठेवतो.
ओमकार राहा मस्त.
तारण कर्ज काढून
त्या दिवशी गाईज आम्ही ना पल पळत आलो होतो अजिंक्य तारावर, पण आज एकदम फास्ट वॉकिंग करत करत आलोय भाई. पळण्यापेक्षा जास्त आज तर दुखायला लागलेत पाय, काफ दुखायला लागलेत. हे बघा कशी चादर पसरली आहे भाई ढोंग धुक्याची. आता तर काय नाही. हे बघ इथं पण आहे बघ, हे बघ इथं पण आहे, दिसणार नाही एवढं डोळ्याने दिसतंय ते. हां मस्त दिसतंय. हा
एक नंबर पाहुणा, एक नंबर.
त्या दिवशीपेक्षा आज भारी दिसतंय का.
हे मागचं पण देख.
काय हे बघा आम्ही ढगांमध्ये ढगांमध्ये. गायज आज पैलवान पण आलाय आमच्यासोबत बाहेर पळत पळत.
ओके गाईज, असं वाटत होतं की अजिंक्यतारा मी कधीच जाणार नाही,
हा पी
पण आज वेगळा प्रसंग आला.
तू पिऊन दाखव.
पण असा योगायोग प्रसंग आला, आम्ही समजे आज अजिंक्यताराला आलो,
चालत आलोय म्हणून आलो.
चालत आलो.
घेतलं की
बरं.
आणि ॲक्च्युली फोन माझा नाही आहे.
आम्ही रनिंग करते वेळेस जरी आलो असतो गाईज, तरी आम्ही इतपत देखील येऊ नाही शकलो असतो.
हा, पब्लिकला सांग, साधा फोन आहे, समजून घ्या म्हणून जरा.
अरे नाही रे दादा, ॲक्च्युली हा माझा फोन नाही आहे. मला वाटलं रनिंग करत यायचं म्हणून मी फोन नाही आणला. हा रजत दादाचा फोन आहे. Thanks to रजत दादा ज्यांनी मला फोन दिलाय.
चल, असू दे. होय, उजव्या कानात का पाळी घातली?
हा
डाव्यात घालतात ना? बिग पाळी बी घालती.
अरे आई ग. गाईज आहे बघा. चल ना हात. अरे हे मंदिर आहे. गाईज आज मुहूर्त चांगला होता जे आम्ही अजिंक्यताराला आलो.
यांचे विशेष सत्कार करण्यात येत आहे.
पहिल्यांदा असं झालंय रनिंगला निघालो आणि नाश्ता बिष्टा करून चाललोय.
मंगळाई मातेची प्रतिमा
आमचा काढणार.
बाबा दोघांचं घेतलंय होय. बोल.
अरे बघ.
हे बघा पहिलवान होतंय का नाही आजचा दिवस?
अविनाश वंजारी मंदिरात उपस्थित राहायचं आहे.
कसं होतं? चांगलं होतं. यम्मी होतं, यम्मी. यम्मी लय दिवसानंतर खाल्लं ना म्हणून यम्मी लागते. बस ते लग्नात असतं ना एक, ए श्याम्या श्याम्या लग्नात असतं ना एक व्हिडिओग्राफर जे होता ना येताना तोंडा पडत उभं राहतं.
श्रीयुत गणेश बोधे यांचा करण्यात येत आहे.
अरे माझा.
गपकी किती किलो बा परत शिवाय देऊ नको म्हणून म्हणतो.
लाज वाटतोय, प्रसाद खातोय आणि शिव्या देतोय का
दिलो का मी
पारिजात दळवी यांनी मंदिरात मंदिरात उपस्थित राहायचं आहे.
म्हणून बोलतोय.
तरी पीछे पीछे
शायद आरामात उतरा, नाही तर समजलं एक शिडी उतरशील, ढाल चढली शिडी.
ठेवायची आहे. बाकी जो पूजाचं काम चालू आहे तिथं प्रत्येकाने आपल्या प्लेट ठेवायचे आहे.
पुढे तुम्ही कसं म्हणून द्या.
गाईज प्रसाद एक नंबर होता, मस्त होता. अजून खायला असता पण प्रसाद आहे म्हणून नाही खाऊ शकत तो.
मंदिराचे कार्यकर्ते.
गाईज ए शाहिद इकडे बघ रे जरा. शाहिदनी ना चार वेळा जाऊन गुलाबजाम आणले, चार वेळा.
त्यामुळे लग्नात येत नाही त्याला.
म्हणून कुठे न्यायचं नाही त्याला. आणि आता पण बूट घालायच्या आधी तो जाणार होता, पण सरांनी थांबवलं म्हणून ते आलंय.
त्याला थांबवलं गेलं. त्याला म्हणलं प्रसाद आहे हा.
गाई जामून खूप आवडली म्हणजे शेतला.
कान समजतो रे बॉस,
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ.
बॉस,
ए.
सलमान खान
गरीबो का सलमान खान.
बॉबी देओल आहे, बॉबी देओल. ऐकलं नाही माझं.
नाही, तू दिसलाच नाही मला.
काय सांगतोय लागा
नाही बिजी राहते रे, कायम कायम बिजी राहते शहीद.
मग जेवणाचं जेवणाच्या जेवणाच्या नादात तू दिसला नाही मला.
लका मी मी जेव्हा जेव्हा मी जेव्हा जेव्हा येतो का नाही.
मी थोडी ना काय, माझा फोन नाही दलिद्री. पहिलवान शाळेतला पकड जायचं परत गुलाबजाम खायला.
पाणी पेत का? पे ना पाणी.
हं. पाणी पिऊन पळत पळत जाताना म्हणजे झालं पोटात गुडगुड. हा ना, आम्हाला तुझी काळजी आहे, पण
मग मी पेलो ना मग.
एखाद्याने पूर्ण पिली असती. आता काय मरतोय का तेवढ्याशा पाण्याने? गाईज हे बघा, हे आहे तो वाडा जिकडे महाराज राहिलेले आहेत. त्या वाड्यात यायला भेटलंय, त्या वाड्यात महाराज राहिलेत म्हणल्यावर किती भारी. फक्त म्हणजे महाराज आजारी होते तेव्हा, विष बाधा झाली होती अन्नातून जेवणातून, तेव्हा इकडे राहिलेले ते. या ढांगालांग टाकालांग ढांगालांग टाक.
असं मागून पुढे जा ना व्हिडिओ कर. असं वा-
गाईज बघा पैलवान, बघा पैलवान दे ढकलून त्याला खाली.
इकडे बघा, इकडे इकडे.
दोस्त है सर.
हेच लावायचं गाणं जरा.
गाईज, प्रत्येक गड किल्ल्यावर तुम्हाला मंदिरं दिसणार म्हणजे दिसणारच.
बैला आडवा खेळतो हे काय रे?
बैलांना घेऊन फिरतो काय?
अरे बैला आडवा खेळतो हे.
शाहिद, एवढं लक्षात ठेवा.
पाण्याची किंमत मला विचार.
बघ भगवा किती भारी दिसतोय बघ आपला भगवा झेंडा. नको ना फेकू बैल. काय माहित काय खाते, विचार त्याला.
पडला असतो बघ.
मंग्या भाई, तू बिंदास पड.
तुझं पडला नाही.
हा, कोण?
रवींद्रनाथ टागोर म्हणली का तू? खरं खरं सांग श्याम्या.
अय, अय, थांब, ए, मागं सर. मंग्या, पडायचंय पड, पण माझ्यावर येऊ नको अजिबात.
नाही रे बाबा, नको रे बाबा. ए मंग्या, असं कसं वाटतं बघ ना मंग्या.
मंग्या आरची चल म्हणायली.
हा यायला लागलं, थांब जरा तुला दाखवते. हो यायला लागलं. वर्षाची चिठ्ठी दाखव का नाही?
शाहिद्यामुळे सर, शाहिद रस्ता आला मारुडी.
म्हणून आपण एकाग्रता करले भारी आपण त्याच्या मागे लागेल.
काय म्हणतो
कम्प्लीट हा कम्प्लीट करते, कम्प्लीट करते, आपला टायर पाडून देते. मग मला का
सुमित? बघ ना माझ्या फोन मध्ये बघ ना.
गाईज, आता चाललोय क्लासेसला आणि आज कोणतरी नवीन मॅम आलेत शिकवायला, म्हणजे आजपासून नवीन मॅम आलेत शिकवायला. अजय देवगण, अजय देवगण.
काहीतरी फोटो थांबतो मी इथे.
तर गाईज, लाईफमध्ये फर्स्ट टाइम माझी नोटबुक संपायला आली, भरायला आली, म्हणजे भरली आखी. हे बघा, हे बघा, एवढीशीच राहिली, म्हणजे मागची पण पान प- भरलेली आहे. पहिल्यांदा आठवी ही ही पुस्तक मी आठवीपासून वापरतोय, आता जाऊन संपली आहे ती कुठे. तर गाईज, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.